केक कापण्याची परंपरा कशी बनली? वाढदिवसाला केक कापण्याची परंपरा कशी बनली हे तुम्हाला माहिती आहे का? आपल्यापैकी बहुतेकांसाठी स्वादिष्ट केक कापल्याशिवाय वाढदिवस साजरा करण्याची कल्पना करणे कठीण आहे. मनोरंजक म्हणजे बहुतेक भारतीय घरांमध्ये वाढदिवस आणि विशेष प्रसंगी गोड पदार्थ खाऊन साजरा करणे ही एक जुनी परंपरा आहे. परंतु गोड पदार्थ आणि खीर खाण्याची ही प्रथा वाढदिवसाच्या केकने कधी बदलली हे आपल्याला फारसे माहिती नाही. या जुन्या परंपरेबद्दल तुम्हाला जे काही माहिती असणे आवश्यक आहे ते येथे आहे. वाढदिवसाच्या दिवशी केक कापण्याची सुरुवात प्राचीन ग्रीक पौराणिक कथेपासून झाली आहे, जिथे चंद्राची देवी आर्टेमिस हिला तिच्या वाढदिवसानिमित्त गोल आकाराचा केक अर्पण करण्यात आला होता. असा विश्वास होता की वाढदिवसाच्या केकचा आकार चंद्राच्या वर्तुळाकार आकाराचे प्रतीक आहे आणि चंद्रावरील मेणबत्त्या चंद्राच्या तेजाचे प्रतीक आहेत. केकमध्ये मेणबत्त्या घालण्याभोवती फिरणारी आणखी एक लोकप्रिय धारणा चंद्र देवी आर्टेमिसबद्दल भक्ती आणि कृतज्ञता दर्शवते. केकमध्ये मेणबत्त्या का जोडल्या जातात? खरं तर या प्राचीन सिद्धांताशी संबंधित अनेक सिद्धांत आहेत जे सूचित करतात की वाढदिवसाच्या दिवशी मेणबत्त्या वाजवण्याची परंपरा देखील देवी आर्टेमिसच्या जन्माची पूजा करण्यासाठी मेणबत्त्या पेटवण्याच्या प्राचीन प्रथेशी जोडलेली आहे. त्याशिवाय ही परंपरा अनेक संस्कृती आणि देशांनी पुढे स्वीकारली, ज्यामुळे आपल्याला केक कापून साजरा करण्याची परंपरा मिळाली. धन्यवाद.